नेपाळमध्ये लोकांचे लोंढेच्या लोंढे रस्त्यावर उतरलेत. लोक आंदोलन करतायत, घोषणाबाजी सुरू आहे. कारण काय? तर नेपाळमध्ये राजेशाही परत आणण्यासाठी. हो, आम्हाला लोकशाही शासन नको असं नेपाळी लोक म्हणतायत आणि देशावर पुन्हा राजांचं शासन यावं, त्यांनी प्रजेवर राज्य करावं यासाठी नेपाळचे लोक आक्रमक होत आंदोलन करतायत. विशेष म्हणजे नेपाळच्याच लोकांनी 16 वर्षांपूर्वी इथल्या राजाला त्याच्या सिंहासनावरून पायउतार होण्यासाठी भाग पाडलं होतं. मग असं काय झालं या 16 वर्षांत की लोकांना पुन्हा राजा चांगला वाटू लागला? काय सुरू आहे नेपाळमध्ये? नेपाळमध्ये पुन्हा राजेशाही परत येणार का? सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय news 18 lokmat. गोष्ट आहे 2008ची. नेपाळमध्ये रस्त्यांवर प्रचंड जनसागर लोटला होता. लोक आक्रमक झाले होते. त्यांच्या हातात एक फोटो होता ज्ञानेंद्र शहा यांचा. ज्ञानेंद्र शहा म्हणजेच तेव्हाचा राजा. लोकांमध्ये त्यांच्या विरुद्ध नकारात्मक भावना होत्या. लोकांचा वाढता विरोध पाहता ज्ञानेंद्र शहांनी सिंहासन सोडलं आणि नेपाळमध्ये राजेशाहीचा अंत झाला. नेपाळमध्ये नवीन सूर्य उगवला होता, लोकशाहीचा. Cut to 2024. नेपाळचे रस्ते पुन्हा अशाच लोकांच्या गर्दीनं भरले. आक्रोशही तसाच, पण घोषणा वेगळ्या. वापस आओ राजा, देश बचाओ, हमारे प्यारे राजा अमर रहे, हम चाहते हैं राजेशाही. अर्थातच या घोषणा राजेशाहीच्या समर्थनार्थ आहेत. कारण काय? राजेशाही संपल्यापासून नेपाळमध्ये 16 वर्षांत 13 सरकारं येऊन गेली आहेत. मात्र एकही सरकार लोकांमध्ये लोकशाहीबद्दलचा विश्वास रुजवण्यात यशस्वी झाली नसल्याचं दिसतंय. तिथल्या लोकांचं म्हणणं आहे की राजकीय पक्ष पूर्णतः भ्रष्टाचारात डुबलेले आहेत. राजकीय पक्ष देशाचा नाश करतायत, त्यामुळेच देशात राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. राष्ट्रहिताच्या नावाखाली नेपाळ परदेशी आणि नेत्यांच्या हातचं कळसूत्री बाहुलं बनत असल्यानं या देशाचा तरुण नाराज आहे आणि म्हणूनच त्यांना पुन्हा आपले राजे परत हवेत. बरं, इतकंच नाही तर नेपाळमध्ये हिंदू राष्ट्राचीही मागणी जोर धरू लागली आहे. हिंदू धर्माला राष्ट्रधर्म बनवावं अशी आंदोलकांची मागणी आहे. नेपाळ हा हिंदू बहुल देश आहे, म्हणूनच नेपाळला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करावं असं लोकांचं म्हणणं आहे. पण हिंदू राष्ट्राच्या मुद्द्यावरून त्यांचे विचार वेगवेगळे आहेत. काहींना धर्मनिरपेक्ष हिंदू राष्ट्र अपेक्षित आहे, तर काहींना हिंदू साम्राज्य हवंय. पण ही मागणी होणं, त्यासाठी लोकांनी रस्त्यावर उतरणं हे काही पहिल्यांदाच होत नाहीये. गेल्या 16 वर्षांत वेळोवेळी अशा प्रकारे लोक या मागण्यांसाठी आक्रमक झाले आहेत.
2020 मध्ये असेच लोक रस्त्यावर उतरले होते. लोकांना थांबवणं अवघड झालं होतं. मात्र कोरोना आल्यामुळं तेव्हा लोकांना आवरणं सरकारला शक्य झालं. मात्र त्या दरम्यान घडलेल्या एका घटनेनं हिंदू राष्ट्राच्या मागणीला धार मिळाली. कोरोनाचा संसर्ग वाढू नये म्हणून देशातील सर्व मंदिरं पहिल्यांदाच भाविकांसाठी बंद करण्यात आली होती. नेपाळमधलं प्रसिद्ध असं पशुपतीनाथ मंदिर बंद केल्यानं हिंदूंमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी पसरल्याचं मानलं जात आहे. हेच लोक आता राजेशाहीची मागणी करत आंदोलनात सहभागी होत आहेत. तर 2017 मध्येही बुटवाल शहरात जुनं राष्ट्रगीत गायल्यामुळं दोन नेपाळी तरुणांना अटक करण्यात आली होती. या दोन तरुणांच्या अटकेनंतर नेपाळची राजधानी काठमांडूमधल्या त्यांच्या मित्रांनी देशभरात जुनं राष्ट्रगीत गाण्याची मोहीम सुरू करणार असल्याची घोषणा केली. या तरुणांनी लोकांना राजे ज्ञानेंद्र आणि महाराणी कोमल यांचा फोटो असलेले टी शर्ट सुद्धा वाटले. टी शर्ट वाटताना ते जुनं राष्ट्रगीत गायचे. देशातील तरुणांमध्ये वाढणाऱ्या या असंतोषाचं आणि त्यातून उभं राहिलेल्या आंदोलनाचं, त्यांच्या मागण्यांचं, त्यांच्या विरोधाचं कारण हे विद्यमान सरकार विरोधातील नाराजी असल्याचं नेपाळमधल्या लोकशाहीवाद्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच अनेक लोक लोंढेच्या लोंढे लोकांचे हे रस्त्यावर उतरलेत आणि आंदोलन करतायत. राजेशाही परत यावी, हिंदू राष्ट्र स्थापन व्हावं याची मागणी करतायत. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज 18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.